khed तालुक्यातील लोटे येथे असलेल्या गोशाळेतील गोमातांना चारा मिळावा या प्रमुख मागणीसाठी बावीस फेब्रुवारीपासून हरी ह भ प भगवान कोकरे महाराज यांनी उपोषण सुरू केलं आहे. आज चौथ्या दिवशीही त्यांचं उपोषण सुरू आहे. khed तालुक्यातील गोशाळेच्या विविध मागण्यांसाठी गेल्या वर्षभरात तीन वेळेस आमरण उपोषण करण्यात आलं होतं. मात्र त्यावर मिळालेल्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं होतं. मात्र वर्षभरात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अद्यापही केली गेलेली नाही. सध्या गोशाळेत असणाऱ्या अकराशे गायींवर चाऱ्याअभावी उपासमारीची वेळ आली आहे. ही परिस्थिती राज्यातील इतरही गोशाळांची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. गोशाळेसमोर सध्या चाऱ्यासंदर्भात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या चाऱ्यासाठी संस्थेकडे कोणतीही आर्थिक तरतूद नसल्यामुळे पुढे करायचं काय हा प्रश्न उपस्थित झाला आहे. शासनाकडे बाकी असलेले अनुदानाचे पंचवीस लाख रुपये हे देखील अद्याप न मिळाल्याने गोशाळा आर्थिक अडचणीत सापडली आहे. चाऱ्याअभावी संस्थेतील अकराशे गायींचं जीवन धोक्यात आलं आहे. यासाठी शासनानं महाराष्ट्रातल्या गोमातेची भूक भागवण्यासाठी चारा आणि पाण्याची व्यवस्था करावी अशी विनंती या उपोषणाच्या माध्यमातून शासनाकडे केली आहे.
गेले चार दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसलेला आहात. याच्याकडे प्रशासकीय लेवलवरनं कोणी तुम्हाला संपर्क साधला? विविध सामाजिक संस्था आहेत तालुक्यात ज्या आज मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य करतायत, त्यांनी कोणी तुमच्या संपर्क साधला? आणि तुमची प्रामुख्यानं मुख्य मागणी काय आहे उपोषणासाठी?
आपली मुख्य मागणी एवढीच आहे साहेब की महाराष्ट्रात आज जे पशुधन आहे, ज्या देशी गोमाता आहेत त्या गोशाळेमध्ये आहेत प्रत्येक ठिकाणी, आणि त्या गोमातांच्यावर आज इतकी वाईट परिस्थिती आहे. एक बोठावर मोजणाऱ्या समजा एक पाच पन्नास गोशाळा जर मोठ्या सोडल्या तर प्रत्येक गोशाळेमध्ये आज चाऱ्याची प्रचंड भीषण स्थिती आहे. गोपालांच्याकडे पैसे नाहीत, गोशाळा चालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, गोशाळेतून कुठलं उत्पन्न नाही, आणि त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की बाबा कमीत कमी चारा आणि पाणी या देशी गोवंशांना देण्यात यावं. आपल्या गोशाळेचा जो गेली दोन वर्षाचा प्रश्न आहे, हा जागेचा प्रश्न आहे. लाईट बिल आम्हाला आजही साहेब पावणे तीन लाख रुपये लाईट बिल आहे. मी तुम्हाला आता दाखवतो तुमच्या याच्यावरती. पावणे तीन लाख रुपये लाईट बिल कुठून भरणार? माझी इथे काही कंपनी चालते, माझं काही कमर्शियल आहे, आणि जर तेवढंही शासन सवलत देत नसेल तर मग काय करायचं? दुसरी गोष्ट अशी आहे की ब-, इथल्या अनुदान जो आहे आमचं पंचवीस लाख रुपये अडकलेलं, आज gaii माझ्या मरायला लागलेत गोठ्यामध्ये, त्यांना पुढ्यात टाकायला चारा नाही. तुम्ही एक वर्ष जर कागदी घोडे नाचवतच सगळ्या गोष्टी कर नाही तर नाही म्हणून सांगा, भाऊ होणार नाही, मग काहीतरी त्यांना सोडून तरी देतो त्या गायींना. तर ह्या बिचाऱ्यांना जगवायचं कसं? असं मी एक कीर्तनकार आहे सामान्य साहेब, माझ्या मागं कुठलीही मोठी ताकद शक्ती नाही आहे. आणि म्हणून सरकारने याच्यामध्ये इगो न ठेवता, आम्ही सरकारबरोबर आहोत, आमचं आंदोलन सरकारच्या विरोधात नाही, फक्त त्याच्या मागची पार्श्वभूमी, त्या माणसाची मानसिकता काय नेमकी आहे ही समजून घेऊन जर तोडगा काढला तर कायमस्वरूपी तोडगा नाही. तुम्ही सामाजिक संस्थांचं बोललात, पण तशी कुठली हिंदुत्ववादी संघटना जी गायींच्याबद्दल काम करते, त्यांनी कोणी भेटही नाही आपल्याला दिलेली किंवा कधी एक मुठभर चारासुद्धा आपल्याकडं त्यांच्या माध्यमातून नाही आलेला असं.
नुकत्याच झालेल्या प- अ, मेळाव्यामध्ये केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे साहेब, निलेश राणे साहेब आले होते. त्यांच्याकडून काही प्रयत्न अ, म्हणजे म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे काही मागणी केलीत का या चाऱ्यासंदर्भात किंवा त्यांना काही संपर्क साधलात का?
नाही, राणे साहेबांच्याकडे मी चाऱ्यासंदर्भात मागणी केलेली नाही, कारण त्यांचेच इतर व्याप सगळे, ते केंद्रीय मंत्री आहेत. मध्यंतरी तुम्ही chiplun चा सगळा प्रकार बघितलात, त्या एका माणसाला किती वेळ आपण हे करू शकतो. त्याने आमच्या विश्वकल्याण महोत्सवाला भरीव मदत केली होती. आणि जर एखादा माणूस मदत करत असेल आणि त्याच्याच मागं आपण सारखं तुम्हीच करा तुम्हीच करा सगळं तर होत नाही. आणि ते केंद्रातला विषय नाही आहे, हा राज्यातला विषय आहे. तर मग राणे साहेबांना किती वेळ त्रास द्यायचा आपण? एखादा माणूस, मोठा माणूस जर आपल्याला येतोय, आपल्याला आधार देतोय, तर रात्रंदिवस सगळंच त्यांच्या पुढं रडणं योग्य नाही ना. म्हणून आपण त्यांच्या पुढं हा विषय, जागेचा विषय मी त्यांच्याशी बोललोय, त्यांना प्रस्ताव वगैरे दिला. आता काय होतं ते बघूया. पण चाऱ्या संदर्भात मी साहेबांजवळ
स्थानिक आमदार, पालकमंत्री यांनी काय तुम्हाला सहकार्य केलं?
ना, स्थानिक आमदारांच्या त्रासामुळं तर या गोशाळेला तीन वर्ष उपोषण करायची वेळ आली ना, दोन वर्ष साहेब. आज जे गोशाळेवर हे दिवस आहेत, तुम्ही ह्या जंगल बघाल, हे कधीच जळत नव्हतं. हे स्थानिक आमदारांचा त्रास झाल्यानंतरच हे सगळं जळायला लागलं. स्थानिक आमदारांच्या त्रासानंतरच गोशाळेला अडचणी निर्माण झाल्या अनेक लोकांच्या माध्यमातून, किंवा तोपर्यंत सगळं सुरळीत चालू होतं. त्याच्यामुळे स्थानिक आमदार येण्याचा काय प्रश्नच, आम्ही काय अपेक्षाही करत नाही त्यांची. ठीक आहे.
पालकमंत्री.
तर पालकमंत्री साहेबांच्यापर्यंत हा विषय आता कसा पोहोचला, मी पत्र तर त्यांना दिलेलं आहे, पण त्यांचेही दौरे वगैरे आटपून येतील अशी अपेक्षा आहे. कारण परवाच्या कार्यक्रमाला स्वतः भैया सामंत सुद्धा आले होते आणि पालकमंत्री साहेब सुद्धा अतिशय पॉझिटिव्ह आहेत. मला वाटत नाही की ते दुर्लक्ष करतील असं, पण त्यांच्या वेळात वेळ काढून ते येतील असा अंदाज आहे.